दिला की पोर नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जिया आणून द्या तातडीनं अंबलबाजीवने द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागतात आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांनो मंत्री महोदयांना सन्मानन वाटा लावा पुन्हा ते वापस येतील जी आर घेऊन नाही ती इथंच बसून राहा जे आर घेऊन या काय तुम्हाला येईल डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढ पोरा ऐका एक मिनिट ऐका पोरा ऐका हा म्हणून अरे रे याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा बापू तुमच्या ताकतेवर हम तुम्हारे साथ है हम तुम्हारे साथ है आज आजकाळला गरिबाची ताकद किती मोठी आहे केला पाहिजे शिवनेवरती छत्रपती शिवाजी महाराज